रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. महाराष्ट्रातील वारी परंपरा ही महाराष्ट्राच्या धार्मिक आणि सांस्कृतिक जीवनातील एक अविभाज्य भाग आहे. पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि कणकरी तीर्थव्रत, अशा भावनेने लाखो विठ्ठल भक्त वारकरी दरवर्षी महाराष्ट्रातील विविध भागातून पंढरपूर येथील विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी पायी जातात. आणि अशा या परमपावन वारीला आपल्या श्रीहरी कीर्तन प्रबोधिनीचे परीक्षक कविवर्य मिलिंद सुधाकर जोशी हे गेलेले आहेत. आणि त्या वारीतील जे वातावरण आहे ते सर्व वातावरण ते अनुभवत आहेत. आणि मित्रांनो, हे चांगलं वातावरण अनुभवण्यासाठी असं म्हणतात की जन्मोजन्मीचं पुण्य लागतं.
बावीस तारखेला सकाळी तीन वाजता उठून सर्व आवरून आम्ही लोणीहून निघालो आणि आमचा पुढचा टप्पा होता यवत. यवतच्या आधी एक धाबा आहे, तिथे आमचा सगळ्यांचा मुक्काम होता. आणि हा साधारण आमच्या मुक्कामापासून पूर्ण चालणं जे झालं ते सव्वीस किलोमीटरचा हा टप्पा होता. आणि त्यासाठी मला जवळजवळ आठ तास लागले, विश्रांती वगैरे असं सगळं धरून. आणि वारीचं वातावरण आहे, ऊन पावसाचा खेळ चालू आहे आणि इथे भक्त आणि भक्ती आणि भगवंत हे तिघही एकत्र येऊन एक अनोखं असं वेगळंच वातावरण, भावमय वातावरण तिथे तयार झालेलं आहे. वारीत तुम्ही जेव्हा चालत असता तेव्हा आपण किती चालतो हे आपल्याला कळतच नाही, इतकं आपण त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये गुंगून गेलेलो असतो. ह्या ह्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या गोष्टी आढळल्या, त्या मी ते फोटोज तुम्ही बघा. ह्याच्यामध्ये प्रबोधनाच्यासाठी पण या वारीचा किती उपयोग होतो, त्याचबरोबर किती उत्स्फूर्तपणे सगळेजण त्या सजावटीसाठी, वारीच्या वारकऱ्यांच्या स्वागतासाठी किती सगळे म-, मनापासून प्रयत्न करत असतात हे आपल्या लक्षात येतं. एक मुलगी होती, ती तीनशे चाळीस रांगोळ्या काढण्याचा तिचा विश्वविक्रमाचा ती, अ, करत होती काम, त्याचाही मी फोटो टाकलेला आहे, त्याचाही तुम्ही एकदा बघा. त्याचबरोबर ज्या धा-, धाब्यामध्ये आम्ही उतरणार, उतरलो होतो तो धाबा होता सरदारजींचा.
जे सरदारजी, त्याची पत्नी, त्याचा भाऊ, त्याची पत्नी, असे चौघंजणं ते त्या सगळा धाबा सांभाळतात. त्यांनी वारीतल्या लोकांच्या मुक्कामासाठी पूर्ण सगळी सोय केली होती. सगळा धाबा असा सगळे मिळून, म्हणजे स्वतः ते मालक आणि हे सगळे मिळून त्यांनी धाबा, कारण काय आलं की मी जरा लवकर पोचलो, त्यामुळे मी आधीची सगळी तयारी त्यांची बघितली. तर सगळ्या धाब्यावरती त्यांनी ती पावडर मारून तो सगळा स्वच्छ केलेला होता आणि वारकरी तिथे मुक्कामाला येणार आहे म्हणून एवढा प्रचंड मोठा, म्हणजे जवळजवळ तो दहा हजार स्क्वेअर फूटचा धाबा असेल तो, तर तो सगळा आणि मोठा चालणारा धाबा पूर्ण एक दिवस त्यांनी बंद ठेवलेला होता. त्याचबरोबर याचा सगळ्यात महत्त्वाचा भाग असा की संध्याकाळच्या आरतीमध्ये ते सगळे दोघंही जोडपे हरिपाठाला आधी पूर्ण वेळ उभे राहून टाळ्या वाजवत होते, सगळं साथ करत होते आणि आरतीमध्ये सहभागी झाले. म्हणजे मला त्या सगळ्याचं अप्रूप वाटलं की त्यांचा काही कोणी काही कंपल्शन करायला गेलेलं नव्हतं, की त्यांना काही कोणी जबरदस्ती जोर जबरदस्ती नव्हती, परंतु ते स्वतःहून हे सगळं करत होते. इथे खरा आपल्याला भारत कळतो. आणि त्याच वेळेला हे लक्षात येतं की हे जे काय तथाकथित खलिस्तानवादी आहे यांच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारं, झणझणीत अंजन घालणारी ही घटना आहे, परंतु त्यांनी डोळे उघडले तर, हाच मुख्य प्रश्न आहे. आणि या वारीच्या भावमय वातावरणामध्ये आणि संतांच्या अभंगाच्या संगतीमध्ये इतकी काय म्हणतात तुम्हाला अशी मनापासून आर्ततेने ह्या या सगळ्या ज्या इथल्या वारकरी भगिनी असतात, इतक्या आर्ततेने आणि इतक्या आपुलकीने आणि इतक्या भावमयतेने सगळी भजनं म्हणत असतात की खरोखर आपणही त्या याच्यामध्ये म्हणजे म्हणतो ना आपण की आपला प्रवास सात्विकतेकडे सुरू होतो आणि त्या सात्विकतेला चाल चालना देणारी ही वारी असते. तर आपल्यातल्या माणसाला जागवण्यासाठी आणि आपली सात्विकता वाढवण्यासाठी या वारीचा अनुभव जरूर घ्यावा ही विनंती.